जन्म घेऊनी कित्येक नाते जोडतेस तू, जन्म घेऊनी कित्येक नाते निर्मितेस तू, अशा शब्दात नेहमीच महिलांचा सन्मान करण्यात येतो. त्यातच आता पारशिवनी नगरपंचायत तसेच पंचायत समिती अंतर्गत ज्ञानविकास कला प्रतिष्ठान NGO तसेच स्त्रीशक्ती जागृती महिला मंडळ पारशिवनीच्या वतीने सामाजिक संस्थापिका प्राचार्य डॉक्टर नीता इटनकर यांच्या प्रमुख उपस्थितीत आंतरराष्ट्रीय जागतिक महिला दिन सप्ताह साजरा करण्यात आलाय. अशा थोर कर्तृत्ववान महिलांच्या कार्याला वंदन करत स्त्री शक्ती जागर नारी सन्मान 2024 हा तळागाळातून काम करणाऱ्या रणरागिणींचा तसेच अनेक क्षेत्रातील महिलांना मानसन्मानपूर्वक सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आलाय. NGO नारी सन्मान उपक्रमाचा उद्देश महिलांच्या कर्तृत्वाचा सन्मान करून त्यांच्यातील आत्मविश्वास व मनोबल वाढविण्याचा मुख्य हेतू ठेवून जागर मातृशक्तीचा ध्यास महिला सक्षमीकरणाचा उद्देश असल्याचे या उपक्रमाचे आयोजक NGO सामाजिक संस्थापिका डॉक्टर इटनकर यांनी सांगितले. यावेळी सामाजिक कार्यकर्ता, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, पोलीस महिला वर्ग, स्त्री शक्ती महिला मंडळ सदस्य, पारशिवनी सखी मंच, सखी महिला भजन मंडळ तसेच ग्रामीण भागातल्या सेविका, कर्मचारी व सामूहिकतेने यांचा सन्मान करण्यात आलाय. यावेळी अनेक कर्तृत्ववान 150 महिलांना सन्मान देण्यात आलाय व त्यांच्या कार्याचे प्रशंसनीय वंदन करून उत्तुंग भरारी करण्याचे धाडस देखील त्यांना देण्यात आले. सर्व नारी शक्तींचा मानाचा सन्मान करण्यात आलाय. राष्ट्रनिर्माण न्यूज करिता रामटेकवरून जिल्हा प्रतिनिधी राकेश मरजीवे यांची रिपोर्ट.